शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहरामध्ये नगरपालिकेच्या उर्वरित प्रभागासाठी निवडणूक प्रचार आज थंडवणार असून आपल्यासोबत पैठण शहराचे शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड साहेब आहेत. राजू गायकवाड यांच्या सुकन्या राजश्री गायकवाड या प्रभाग क्रमांक 3मधून शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि आपल्यासोबत त्यांचे पिताश्री राजू गायकवाड आहेत. गायकवाड साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्याला जी शिवसेनेची उमेदवारी मिळाली आणि या निवडणुकीमध्ये आपली विजय हा निश्चित होणार असल्याची चर्चा वार्डामध्ये, प्रभागामध्ये सध्या सुरू आहे, त्याचा कानोसा आम्ही घेतला आहे. तर आपले याबाबतची काय प्रतिक्रिया आहे?
गेल्या 35 वर्षापासून आम्ही सामाजिक कार्य करत आलेलो. त्याची पावती म्हणून दोन वेळेस नगरसेवक म्हणून आम्हाला संधी मिळालेली, एक वेळेस नगराध्यक्ष म्हणून संधी मिळाली आणि आता समाजाची सेवा करत असताना मुलींचा सर्वांचा आग्रहाखाती आम्ही मुलींनाही उभा केलं आणि आमची समाज कार्य बघून आज सर्व वार्डातील नागरिक व शहरातील सर्वच आमच्या पाठीशी आहे. संघटना मजबूतपणे ठामपणे आमदार विलासबापू भुमरे व आमचे नेते संदीपानजी भुमरे साहेब लोकनेते यांच्या मदतीने आज आम्ही जनतेची सेवा करत आहोत.
बरं, मागच्या वेळेस आपण नगरसेवक होता, नगराध्यक्ष होता, त्यावेळेस आपण पैठण शहराच्या विकासासाठी खूप काही काम केलं आहे आणि वार्डामध्ये सुद्धा आपण अनेक विकास योजना खेचून आणलेल्या आहेत. ते यामध्ये प्रामुख्याने कोणते कोणते विकास कामे केले आपण?
आपल्या काळामध्ये प्राधिकरणाचे 209 कोटी रुपये आले होते. त्यावेळेस आपण घाट तयार केला 14 कोटीचा, 32 कोटी रुपये रस्त्या कामात आपण खर्च केले. जे जुने वाडे होते, जे पैठणचं पूर्वीचं ऐतिहासिक नगरी, त्या वाड्याचं संगोपन करण्याचं काम केलं, जतन करण्याचं काम केलं, अंडरग्राऊंड ड्रेनेजचे कामं केले आणि पैठण शहरामध्ये मुख्य रस्ते तयार केले सिमेंट कॉन्क्रीटचे.
बरं, आता होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदारांचा प्रतिसाद हा कसा मिळत आहे, याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की आम्ही विश्वास पात्र लोक आहे. आम्ही जनतेचा विश्वास जिंकलेला आहे आणि अहोरात्र लोकांच्या सेवेमध्ये आम्ही सातत्याने उभाच आहे.
म्हणजे आपल्याला या निवडणुकीमध्ये तालुक्याचे लोकप्रिय आमदार विलास बापू भुमरे तसेच विकास महर्षी आणि माजी पालकमंत्री तथा खासदार संदीपान पाटील भुमरे यांनी या प्रचारामध्ये पूर्णपणे आपल्यासोबत फिरून वार्डाच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी आपल्या प्रचाराची धुरा आपल्या खांदी घेतली आणि याला मतदारांनी उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. तर याबद्दल आपलं शेवटचं मत काय राहील?
की त्यांचे सहकार्याने सर्व काही पैठण शहरामध्ये व तालुक्यामध्ये जो काही विकास घडतो तो
त्यांच्याच सहकार्यामुळे घडत आहे.
त्यांच्या सहकार्य तेच आमचे विकास महाऋषी आहे भुमरे परिवार.
आणि आता शेवटचं असं की आपण मतदारांना या निमित्तानं काय आवाहन करणार?
की आपल्या पैठण शहराचा विकास आपल्याला पाहिजे तर आपल्याला भुमरे साहेबाच्या पाठीशी मागं ठामपणे आपल्याला उभं राहायला लागेल, जेणेकरून आपल्या शहराचा विकास होईल. शहरामध्ये MIDC सारखे प्रकल्प येतील. शहरामध्ये जो संतांची भूमी त्या ठिकाणी पर्यटक जास्तीत जास्त येण्यासाठी आमदार साहेबाच्या माध्यमातून नाथ परिसरात विकास होत आहे. शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची जी भूमी त्या ठिकाणी जे संत ज्ञानेश्वर उद्यान आहे त्या ठिकाणी तो पण डेव्हलप होत आहे आणि त्या ठिकाणी बी पैठण शहरातल्या मुलांना व्यावसायिक आणि काम हे रोजगार उपलब्ध करण्याचे आमदार साहेबाचा मानस आहे.
बरं, आपण वार्डामध्ये निवडून आल्यानंतर कोणत्या कोणत्या समस्या आणि विकास कामे साठी आपण याच्यामध्ये योगदान देणार आहोत?
ज्या गरजा आहेत नागरिकांच्या मूलभूत गरजा, रस्ता, पाणी, लाईट आणि त्यांचे सुख दुःख ह्यासाठी आम्ही आमचं प्रथम कर्तव्य आम्ही त्या जबाबदारी आम्ही पार पाडणार.
एकंदरीत असं की राजकारण कमी आणि सामाजिक काम आपलं जास्त असल्याकारणानं आपल्याला या निवडणुकीमध्ये नाथचरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला विजयश्री ही नक्की मिळावी अशी प्रार्थना करून आम्ही आपले या निमित्तानं आभार मानतो. धन्यवाद.